कन्या राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण दोन हजार चोवीस या वर्षातील डिसेंबर महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा कन्या राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या महिन्यामध्ये काही ग्रह राशी परिवर्तन करतायत. यात प्रामुख्यानं दोन डिसेंबर या दिवशी शुक्र ग्रह मकर राशीमध्ये विराजमान होतोय. पंधरा डिसेंबर या दिवशी सूर्यग्रह धनु राशीमध्ये विराजमान होतोय. पुढे अगदी महिन्याच्या शेवटी अठ्ठावीस डिसेंबर या दिवशी शुक्र ग्रह कुंभ राशीमध्ये विराजमान होतोय. मग या ग्रह परिवर्तनाचा कन्या राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे? एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, कमेंट्स करा, व्हिडिओला शेअर करा. याचबरोबर आपल्या जीवनामध्ये काही प्रश्न आहेत, त्या प्रश्नांना वाट मोकळी करून द्या. व्यक्त व्हा, सशक्त व्हा. काय व्यक्त व्हायचंय? जीवन म्हटलं की समस्या आहे, मुलांना नोकरी नाहीये, विवाह होत नाहीये गुरुजी, शिक्षणात अडथळे येत आहे, सारखं व्याधीपिढीनं त्रस्त झालेलो आहोत, किती दिवस चालणारी ही व्याधीपीडा आमच्या मागे? जीवनामध्ये वास्तूचा योग आहे का, वाहनाचा योग आहे का, नेमकं काय निर्णय घ्यावे कळत नाहीये. स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती फोन करून आमच्या ज्योतिष एक्सपर्टद्वारे प्रश्नांचे उत्तर मिळवून आपण आनंदी होऊ शकतात, जीवनाचा मार्ग घेऊ शकतात. कन्या राशी, कन्या लग्न, स्वामी बुध ग्रह हे तृतीय स्थानामध्ये वृश्चिक राशीमध्ये येऊन विराजमान झालेले आहेत. बुध ग्रहाला व्यापारी ग्रह म्हटलेलं आहे. अनेक विषयांचं ज्ञान त्यांच्याकडे भरभरून असतं. कन्या राशीच्या जातकांसाठी हा महिना व्यापाराच्या दृष्टीनं अगदी लाभ घेऊन आलेला आहे, उत्कर्ष घेऊन आलेला आहे, जीवनात प्रगती घेऊन आलेला आहे. मग आलेल्या या संधीचा फायदा करून घ्या ना तुम्ही. जो व्यवसाय करताय त्यामध्ये विशेष म्हणून लक्ष केंद्रित करा, हे सांगणारा हा महिन्याची सुरुवात असणार आहे.
द्वितीय स्थान ज्याला आपण धनस्थान म्हणतो, येथे तुळा राशी आहे. स्वामी शुक्र ग्रह हा पंचम स्थानामध्ये संपूर्ण महिनाभर स्थित राहणारे दोन डिसेंबर पासून ते अठ्ठावीस डिसेंबर पर्यंत आणि नंतर पुढे अठ्ठावीस डिसेंबरला राशी परिवर्तन करून षष्ठ स्थानामध्ये विराजमान असणार आहे. मग काय फलप्राप्ती आहे कन्या राशीच्या जातकांसाठी या महिन्यामध्ये? शिक्षणासाठी पैशांचा खर्च, एखाद्या तीर्थयात्रेला देवतेच्या दर्शनाला जाण्याचा खर्च, याचबरोबर मुलांच्या बाबतीत शिक्षणात येणारे अडथळे दूर होण्याचा योग, याचबरोबर आपण जर काही शेअर मार्केटच्या संदर्भामध्ये अभ्यास करताय, शिक्षण घेताय तर त्यामध्ये तुम्हाला यश प्राप्त होऊ शकतं असा आलेला योग कन्या राशीच्या जातकांसाठी. तृतीय स्थान ज्याला पराक्रमाचं शौर्याचं स्थान म्हटलं गेलेलं आहे आणि या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा एकादश स्थानामध्ये विराजमान आहे. मग तृतीय स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा खऱ्या अर्थानं स्वतःच्या ताकदीवरती, हिमतीवरती उत्कर्षाचा मार्ग शोधतोय. मग तो नोकरीचा असेल, व्यापाराचा असेल किंवा कुठल्या काही खरेदीच्या दृष्टीने निर्णय घेतलेला असेल तर ते एकदा घेतलेला निर्णय मागे वळून बघत नाही. मग अगदी फायदा होऊ द्या नाही तर तोटा होऊ द्या अशी ग्रहस्थिती असेल तर सो सोनार की एक लोहार की असा अनुभव तुम्हाला येईल. याचबरोबर चतुर्थ स्थान येथे सूर्यग्रह विराजमान होतोय पंधरा डिसेंबरच्या नंतर. पंधरा डिसेंबर पर्यंत ते वृश्चिक राशीमध्ये बुधादित्य नावाच्या राजयोगामध्ये विराजमान असणार आहे. मग या स्थानाचा स्वामी गुरुदेवता हा भाग्यस्थानात गेलेला आहे. या स्थानामध्ये सूर्यदेवता आलेली आहे, म्हणजे खऱ्या अर्थानं जमीन घेण्याचा योग, वाहन घेण्याचा योग, वास्तू घेण्याचा योग, नवे नवे जे जे मनात येईल त्या त्या सगळ्या गोष्टी परिपूर्ण करण्याच्या दृष्टीनं आलेली ग्रहांची स्थिती अत्यंत लाभप्रद आहे. चिंता करण्याचं काही कारणच नाहीये असा हा योग. पंचमस्थान, पंचमस्थानामध्ये मकर राशी विराजमान झालेली आहे आणि या स्थानामध्ये विशेष करून या स्थानाचा जो स्वामी आहे तो षष्ठामध्ये गेलेला आहे आणि शुक्र ग्रह या पंचमामध्ये दोन डिसेंबर पासून अठ्ठावीस तारखेपर्यंत आहे. ही जर अशी ग्रहस्थिती असेल ना तर असं समजायचं की जे स्वप्नात पकडलं होतं, जे स्वप्नात धरलं होतं म्हणजे त्या सगळ्या गोष्टी परिपूर्ण झाल्या, दुधात साखर.
किंवा मग अलंकार खरेदीचा योग, जे जे काही चित्रपट पाहणे, सिनेमा पाहणे, पतिदेवांना वेळ देणे किंवा अजून काही गोष्टींची खरेदी करणे, ह्या सगळ्या दृष्टीने हा अत्यंत आलेला योग आहे व्यवस्थित. देवीची उपासना तर शुक्र पंचमात असताना तर अगदी एकरूप करून टाकतं ते भगवतीश, पण ती शुद्ध मनानं झाली तर. शेअर मार्केटमध्ये योग आहे, लॉटरीच्या तिकिटामध्ये खऱ्या अर्थानं प्राप्ती होण्याचा योग आहे, त्याचबरोबर बिल्डिंग मटेरियल्सचं दुकान टाकण्याच्या दृष्टीनं योग आहे, काही नवीन कॉन्ट्रॅक्ट मिळण्याच्या दृष्टीनं योग आहे, यंत्र सामुग्री खरेदी करण्याच्या दृष्टीनं आलेला हा योग आहे. विद्यार्थ्यांना अभ्यास करत असताना मी त्यांना सांगेल, तुमच्या मनाची जी दोलाया स्थिती होते तिला स्थिर करा, कारण की नर्वस ब्रेकडाऊन, नर्वसपणा डायरेक्ट डाऊन करून टाकतो. असं नाही होऊ द्यायचं ना. आपल्या चाललेल्या अभ्यासाला हळूहळू का होईना परिपूर्णत्वाकडे नेत राहा. संततीच्या दृष्टीने विचार करताय, केलेला योग्य आहे या महिन्यामध्ये चान्स ज्यांना घ्यायचा आहे त्यांच्यासाठी. षष्टामध्ये शुक्र शनी महाराज एकत्र आलेले महिन्याच्या शेवटी शनी महाराज तर विराजमान आहे, विपरीत राजयोगामध्ये आहे. मैत्रीणच आपली जीवनसाथी होऊ शकते, एखादी प्रेमाची व्यक्ती भेटू शकते, न कळत आपल्या मनातील प्रेमाला ओठांवरती येऊ देऊ शकतात, अशी ग्रहांची स्थिती आहे. सप्तम स्थान, इथे गुरु महाराजांची रास आहे, सप्तमेश भाग्यात आहे, त्यामुळे जोडीदाराची नोकरी शाश्वत आहे. उलट काही दुसरीकडे अपेक्षा असेल तर तेही करू शकतात. त्याचबरोबर भागीदारीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये यश आहे. कर्तृत्वाला कार्याला आता जोडच नाही आहे, थांबू नका हे सांगणारा हा महिना आहे. अष्टमस्थान, या अष्टमाचा मालक एकादश स्थानात लाभाच्या स्थानात गेलेला आहे. खऱ्या अर्थानं जमिनीचा तर लाभ मोठ्या प्रमाणात करून देणारच आहे. त्याचबरोबर काही एखादं स्वप्न पाहिलं होतं की एखादी गोष्ट आपल्याला खरेदी करायची आहे, विचाराधीन ती ठेवायची, ती परिपूर्ण होत नव्हती, ती सुद्धा अगदी सहज या महिन्यामध्ये परिपूर्ण होते आहे. भाग्यस्थानामध्ये वृषभ राशी आहे, स्वामी शुक्र भाग्येश पंचमातनं षष्टाकडे विराजमान होतोय येऊन. परंतु त्रिकोणाचा स्वामी हा त्रिकोणात जाऊन पडणे, मग धर्म त्रिकोण, इष्टदेवतेची कृपा, बघा तुम्ही केलेली साधना, मिळालेल्या गुरूंचा गुरुमंत्र हा अत्यंत योग्य आहे, त्यावरती निष्ठा ठेवा, विश्वास ठेवा आणि पुढे चला. धरसोड नको त्या गोष्टींमध्ये, अध्यात्मामध्ये पण.
एका दिवशी दहा माळी जप करतो आणि दुसऱ्या दिवशी पाहतही नाही करतही नाही, अशी आपली ग्रहस्थिती आहे. असं होऊ द्यायचं नाही, मग ती फलप्राप्ती कशी होणार? मग खऱ्या अर्थानं या धर्म त्रिकोणाची मिळालेला लाभ पंचमामध्ये गेलेला ग्रह स्थिर करू शकतो. स्वतःच्या मनाला खऱ्या अर्थानं जिंका हे सांगणारा हा महिना आहे. दशमस्थान, ज्याला कर्माचं स्थान म्हणतो, या स्थानाचा स्वामी मुद बुध ग्रह हा तृतीय स्थानाला जाऊन विराजमान झालेला आहे. म्हणजेच कर्मस्थानाचा मालक तृतीयामध्ये. तुम्ही जे कार्य करताय, कष्टाला फळ कसं मिळतं ना, हेच या महिन्यात तुम्हाला याचे देहन याचे डोळा अर्पण पाहायला मिळेल. पूर्वीच्या काळी असं म्हणायचे की वडिलांनी झाड लावलं की नातवाला फळ खायला मिळतंय, परंतु आता नर्सरीत असे झाडं मिळतात की आपण झाड लावायचं आणि आपणच फळं खायचे. हायब्रिड सगळं वातावरण आता तसं. मग आपण केलेलं कर्म हे कसं फल प्राप्त देऊन जाऊ शकतं, तुम्हाला चांगला अनुभव या महिन्यामध्ये तो येणार आहे. एकादश स्थान मंगळ ग्रह विराजमान आहे. शेतकरी असेल तर गुरंढोरं विकत घेण्याचा योग, शेतीला डेव्हलप करण्याचा योग, अंतर्गत पीक घेण्याचा योग, त्यामुळे उत्साह जोम वाढण्याचा योग, चांगले पैसे हाताशी येण्याचा योग, अतिशय उत्तम ग्रहांची स्थिती आहे. व्ययस्थान तिथे सिंह राशी विराजमान आहे. स्वामी सूर्य देवता तृतीय स्थानातनं चतुर्थ स्थानामध्ये येतोय, त्यामुळे ला परदेशात राहणं, तिथे राहून धनाचा संचय करणं, परिवारातील लोकांना मदत करणं, त्याचबरोबर आपण परदेशात राहून इकडे मायदेशी घर वास्तू घेणं. परदेश म्हणजे बाहेरचा देशच असं नाही आहे, राहणं गाव सोडून आपण बाहेरच्या तालुक्यात जिल्ह्यात राहतो, मग गावाकडचं लक्ष थोडंसं दुर्लक्ष होतं. पण तुम्ही कन्या राशीचे लोक या महिन्यामध्ये विशेष घराकडे पण लक्ष देणार आहात. कन्या राशीच्या जातकांसाठी शुभ अंक एक आहे, शुभ रंग तुमच्यासाठी लाल आहे. कुठल्या दिवशी चांगल्या कामांची सुरुवात करायची जेणेकरून आपल्याला अडथळे येणार नाही? पंधरा तारीख आहे, सोळा तारीख आहे, बावीस तारीख आणि तेवीस तारीख आहे. आपल्याला एका मंत्राचा जप देतो, त्या मंत्राचा आपण जप करायचा आहे. परंतु तत्पूर्वी अशुभ दिवस पण आपल्याला सांगतोय की कुठल्या दिवशी काम करायचं नाहीये आपल्याला चांगल्या कामाची सुरुवात, तर ती सतरा तारीख आणि अठरा तारीख आहे. आपल्यासाठी मंत्र आहे ओम नमो भगवते वासुदेवाय. या मंत्राचा एकशे आठ वेळेला जप आपण करायचा आहे. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.